चाकूर पोलीस दलाकडून रन फॉर युनिटी राष्ट्रीय एकता दिवस उत्साहाने साजरा. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र. चाकूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक एकतीस ऑक्टोबर शुक्रवारी सकाळी सहा वाजता लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती निमित्ताने रन फॉर युनिटी एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. यात तरुणांसह वयोवृद्ध नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी करत असतो. उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चोदर, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी भंडे यांच्या मार्गदर्शनाखाली एकता दौड रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पोलीस स्टेशन हद्दीमधील सर्व जाती धर्मातील युवक युवती व पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या अनुषंगाने केंद्रीय गृह मंत्रालय, भारत सरकार आणि पोलीस महासंचालक कार्यालय यांनी जिल्हा पोलीस स्तरावर आणि पोलीस स्टेशन स्तरावर राष्ट्रीय एकता दिवसाच्या अनुषंगाने रन फॉर युनिटीचे आयोजन करण्याबाबत शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार चाकूर पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता चाकूर शहरातील पोलीस स्टेशन चाकूर, मस्जिद चौक, सोसायटी चौक, जुने बसस्थानक, बोती चौक, नवीन बसस्थानक, त्रिमूर्ती चौक, बीकेडी कॉलेज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बुडनप्पा चौक पोलीस स्टेशनमध्ये रन फॉर युनिटी दौड समाप्त करण्यात आली. सदर रनमध्ये युवक युवती, पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार गोविंद बोळंगे मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक पंकज निळकंठे, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी, श्रीमंत आरदवाड, पत्रकार प्रशांत भेटे, मधुकर कांबळे, संग्राम वाघमारे, दत्ता बेबडे, संजय पाटील, दीपक पाटील उपस्थित होते. न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्रासाठी सतीश चंदे, लातूर.